वैष्णवी हगवणेचा आज वाढदिवस. अगदी दिवसाची सुरुवात म्हणून रात्री बारा वाजता वैष्णवीच्या वडिलांनी तिच्यासाठी चॉकलेट केक आणून तिच्या फोटोसमोर ठेवला. वडिलांचे अश्रू न थांबणारे, त्यांचा दाटून आलेला गळा शब्दही फुटू देत नव्हता. वडिलांची हादरलेली तब्येत, प्रचंड मानसिक वेदना, दुःख सांगायचं तरी कोणाला. फुलासारख्या जपलेल्या पोरीला क्रूर माणसांनी जगू दिलं नाही. आज वैष्णवी चोवीस वर्षांची झाली असती. दरवेळी तिचा वाढदिवस अगदी आनंदाने जोरदार व्हायचा. लहानपणापासूनच वैष्णवी म्हणजे सोनपावलांनी आलेली लक्ष्मी. तिची प्रत्येक इच्छा अगदी तिचे आई वडील कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचे. श्रीमंत कुटुंबात जन्मलेल्या वैष्णवीला तिच्या आई वडिलांनी, विशेष म्हणजे तिच्या पप्पांनी ती बोट करून दाखवेल ते दिलं. तिला तेवीस वर्षात कधीच कोणतीच उणीव भासू दिली नाही. तिला लग्नाच्या आधीपासूनच तिचे पप्पा महागडे मोबाईल, स्कूटी, ती मागेल तो ड्रेस, तिने जे जे मागितलं ते ते दिलं. वैष्णवीचा जीवनसाथी निवडण्याचा निर्णय चुकला, पण वैष्णवीच्या वडिलांनी वैष्णवीच्या खुशीसाठी तिने जो मागितला त्याच्याशी लग्नही करून दिलं. चांदीची भांडी, सत्तर तोळे सोनं, फॉर्च्युनर, दीड कोटींचं लग्न, बाप रे, पण सुख विकत घेता आलं नाही. शेवटी निर्दयी राक्षसांच्या पायाही पडावं लागत होतं. चुकलं तर माझ्या लेकीला माफ करा, लहान आहे समजून घ्या म्हणून वेळोवेळी लेकीसाठी हातही जोडले. पण हुंड्यासाठी हपापलेल्या हगवणेंनी एक ना ऐकलं. चोवीसाव्या वर्षापर्यंत वैष्णवी कायमची निघून गेली. अनिल कसपटेंची एकुलती एक लेक, हजारो हजारो स्वप्न. खूप सुंदर परीसारखी माझी राजकुमारी आयुष्यभर सुखी राहील असं वाटणाऱ्या अनिल कसपटेंनी लेकीवर जीवापाड प्रेम केलं. तिच्या फोटोसमोर आज ठेवलेला केक आणि वैष्णवीच्या आवडीची मिसळ पाहिली की पोटात कालवल्यासारखं होतंय. माझ्या लेकीशिवाय जगणं माझ्यासाठी मरण्यापलीकडे आहे. त्यात ती ज्या माणसांच्या त्रासाने इतक्या लवकर निघून गेली, काय वाटत असेल मला, असं म्हणता म्हणता वैष्णवीच्या वडिलांचा दाटून आलेला गळा हृदय पिळवटून टाकतो. दरवर्षी ती हट्टाने आज माझा वाढदिवस आहे, मला गिफ्ट पाहिजे म्हणत ती काही ना काही मागत असे आणि तिच्या बाबांनी तिने आतापर्यंत मागितलेले सगळे गिफ्ट आणून दिले. लग्न झाल्यानंतर वैष्णवीच्या घरचे गिफ्ट, तिच्यासाठी केक आणि तिच्या आवडीची मिसळ घेऊन सासरी गेलेले. वैष्णवीच्या आनंदाला पारावार नव्हता. वर वर खुश दिसणाऱ्या हगवणे कुटुंबाने वैष्णवीच्या आईवडिलांनी तिचा बर्थडे साजरा केला. तेवीस वर्षात आईबाबांशिवाय तिचा एकही बर्थडे कधीच साजरा झाला नव्हता. पण ह्यावेळी तिच्या बर्थडेसाठी तीच नाही, आम्ही मागे राहिलो म्हणत वैष्णवीच्या आईचं हमसून हमसून रडणं काळीज चिरून टाकत होतं. मागच्या वर्षी वैष्णवी गरोदर असल्यामुळे माहेरीच होती. तिला वाटायचं सासरच्यांनीही तिचं तेवढंच कौतुक करावं, सगळ्यांनी एकत्र बर्थडे साजरा करावा. पण हगवणे फॅमिलीला स्वतः बर्बाद व्हायचं होतं. म्हणून विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणल्यासारखं त्यांना चांगलं असं कधी सुचलंच नाही. त्यांना कोणाच्या आनंदाची आणि खुशीची कधी गरजच नव्हती. फक्त त्यांना पाहिजे होता सोनं, चांदी, पैसा, गाडी आणि बंगला. आता वैष्णवी देवाघरी निघून गेली. हगवणेंचं अख्खं कुटुंब तुरुंगात आहे. इकडे यांची बंगला गाडी बेवारस स्थितीत पडले. देवाने दोन्ही हाताने झोळी भरली, पण आशा संपेना आणि झोळी फाटून माती झाली म्हणल्यासारखं सगळ्याच आयुष्याची रांगोळी झाली. फक्त तेवीस वर्षात पोरगी निघून गेली. दहा महिन्यांच्या जनकराजला आईच्या काळजापासून दूर केलं.
वैष्णवीचे आई वडील नातवाला पोटच्या पोरापेक्षाही जास्त सांभाळतात. त्याचे पालक म्हणून न्यायालयाने जनकराजची कस्टडी वैष्णवीच्या आई वडिलांकडे दिली आहे. वैष्णवीने एकविसाव्या वर्षात लग्न केलं. एकोणीस वीस वर्षाची असताना रुबाबदार जणू राजकुमार वाटणाऱ्या शशांक हगवणेच्या प्रेमात पडली. लाडात आणि फक्त मायेच्या छताखाली वाढलेल्या वैष्णवीला शशांक हगवणेसारखी निर्दयी माणसं जगात असू शकतात असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. वैष्णवी, ज्या वयात शिकून मोठं व्हायचे होतीस त्या वयात प्रेम केलंस. शिकून स्वतःच्या पायावर उभी असतीस तर तुला कमजोर वाटलं नसतं. तू प्रत्येक स्थिती सांभाळू शकली असतीस. कदाचित तुला त्रास द्यायलाही त्यांना हिंमत झाली नसती. मुलींनो, शिकायच्या वयात फक्त शिकून घ्या. प्रेम राजकुमार काय एका वयानंतर मिळेलही, पण कोणाच्या पाया पडावं लागेल इतकं कमजोर बनू नका. स्वतःला स्वावलंबी बना. करोडपती नवरा आणि करोडपती बाप आहे असं वाटत असेल तर तो विचार सोडा. स्वतःला करोडपती बनवायचा प्रयत्न करा. कनिष्ठ त्या करोडोंना सांभाळायचे तरी हिंमत आपल्यात असली पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.